शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण थॉम्सन व्हरायटीमध्ये कामकाज करत असताना शेवटच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर आपल्याला प्रत्येक पानाची कार्यक्षमता चांगल्या पद्धतीने चालू राहिली पाहिजे, याच्यासाठी आपण कशा पद्धतीने कामकाज करू शकतो याच्याबद्दलचा आजचा आपण या ठिकाणी व्हिडिओ देत आहोत. तत्पूर्वी का दादा तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगायचा.
रतन शांताराम गारे, खानगाव नजीक. मोबाईल नंबर पंच्याण्णव पंच्याण्णव चौवेचाळीस चौऱ्याण्णव सदोतीस.
परत एकदा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंच्याण्णव चौवेचाळीस चौऱ्याण्णव सदोतीस.
ओके. आपली थॉम्सनची व्हरायटी बरोबर आहे.
हम्म.
आपण उन्हाळ्यात प्लॉट बुकिंग केलेला होता बरोबर आहे.
हो, बरोबर.
तर काय वाटले दरवर्षीपेक्षा?
दरवर्षीपेक्षा खूपच छान आहे.
जोरात सांगा.
दरवर्षीपेक्षा खूपच छान आहे.
बरं, आपण बंच साईज मापात ठेवलेली आहे.
हो.
तुम्हाला आजही मी सांगतोय तुम्ही पस्तीस चिमटे लावून बंच कमी करा, बरोबर आहे.
हो, लावाच लागतं.
आपल्याला पस्तीस बंचवर बंच नको.
हो.
त्यानंतर तुम्हाला बंच साईज सांगितली, प्रत्येक बंचची साईज जी म्हटलं मी ती याच साईजची आपल्याला बंचेस पाहिजे, जेणेकरून आपल्याला प्रत्येक मण्याला शुगर एकसारखी आली पाहिजे, बरोबर.
हम्म. हो.
शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आजचा आपला मॅनेजमेंटचा विषय आपण त्यांना सुरुवातीपासून समजावून सांगितलेला होता. परत एकदा आपण कामकाज करत असताना ज्या झाडावरती पानं पिवळे पडलेले असतील ते पानं आपल्याला त्या ठिकाणी काढून घेणे गरजेचे आहे. आता ते पानं काढत असताना ज्या पानांना सूर्यप्रकाश लागत नाही, जे पानं पन्नास टक्केच्या वरती पिवळे झालेले असे पानं आपल्याला काढून घेणं गरजेचे आहे. मग ते पानं काढत असताना आपल्याला देठ ठेवून पानं काढणं गरजेचे आहे. आता तुम्ही बघितलं तर सगळीकडं काम पण चालू आहे. आज जवळजवळ पूर्ण <clears throat> पानं काढण्याचं या ठिकाणी सुरुवात त्यांनी केलेली आहे. आणि या पद्धतीने जर तुम्ही कामं काढले तर पानं काढले तर कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता हेच कामकाज करत असताना अजून एक गोष्ट की आपण जे पानांचं कार्याची प्रकाश संश्लेषण क्रिया अजून चांगली राहण्यासाठी किंवा हरितद्रव्य पानांमध्ये वाढण्यासाठी आपण कशा पद्धतीने कामकाज करू शकतो. आता याच्यासाठीच्या फवारणी मी तुम्हाला याच्यापूर्वी पण दिलेली आहे, परत एकदा सांगतो. थॉम्सन व्हरायटीमध्ये आपल्याला साईज साधारणतः अठरा एम एम पर्यंत कशी होईल आता व्हायला पाहिजे. आज जवळजवळ सोळा एम एम सगळीच साईज आहे तुमची, बरोबर?
हो.
सोळा सतरा एम एम पर्यंत साईज झालेली आहे. आपण आता ही सोळा सतरा एम एमची जी साईज म्हणतो आपण, ही साईज होण्यासाठी किंवा याच्यावरती बर्निंग यायला नको, पानं शेवटपर्यंत चांगली राहिली पाहिजे, फुगवण आपल्याला चांगली झाली पाहिजे, शुगर सुद्धा आपल्याला एकसारखी आली पाहिजे. आता याच्यासाठी तीन ते चार फवारण्या आपल्यासाठी फार महत्त्वाच्या राहतील, ही गोष्ट समजून घ्या. कारण या फवारण्या देत असताना आपल्याला कव्हरेज महत्त्वाचं आहे. प्रत्येक महिन्यापर्यंत फवारण्या जाणं गरजेचे आहे. तुमच्या भुरीच्या फवारण्या असतील, त्यानंतर तुमच्या थ्रिप्सच्या फवारण्या असतील, लाल कोळी असेल, या गोष्टी सर्व आपल्याला या ठिकाणी कामकाज व्यवस्थित करणं गरजेचे आहे. आता मण्याची पोषण अवस्था, त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम, तुम्हाला मी सांगितलेलं आहे की कॅल्शियम देत असताना आपण चिलेटेड कॅल्शियम घेत असाल तर दोनशे लिटरला शंभर ग्रॅम, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, पाणी एकसारखं उतरलं पाहिजे, बोरॉन शंभर ग्रॅम, आणि त्यामध्ये पानांचं कार्य चांगलं चालू राहण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी सीवीडचा वापर करायचा आहे, ग्रीन सीवीड घ्यायचे. त्याच्यामध्ये तुम्ही ग्रोसीड दोनशे लिटरला पाचशे एम एल ही फवारणी तुम्हाला आठ ते दहा दिवसाच्या अंतराने पाणी उतरेपर्यंत आपल्याला करून घ्यायची. जर तुम्ही ही फवारणी कंटिन्यू केली तर कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही, एकसारखं पाणी उतरेल. शुगरला आपल्याला आपल्याला याच्यानंतर शुगर चांगली राहिली पाहिजे. ह्या फवारण्या झाल्यानंतर पाणी उतरल्याच्या नंतर आपल्याला झिरो बावन्न चौतीस या फवारण्या काटेकोर घेणं गरजेचं आहे, ही गोष्ट समजून घ्या. झिरो बावन्न चौतीस तुम्हाला दोनशे लिटरला पाचशे ग्राम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्राम ह्या ही फवारणी आपल्याला परत आठ ते दहा दिवसाच्या अंतराने तीन ते चार फवारणी आपल्याला कंटिन्यू करायची आहे. या फवारण्या जर कंटिन्यू केल्या तर हार्वेस्टिंगसाठी सर्व प्लॉटांना शुगर एकसारखी येईल, ही गोष्ट समजून घ्या. त्यानंतर <clears throat> पुढे जाऊन आपल्याला तुम्हाला भुरीच्या फवारण्या ज्या शेड्यूलमध्ये येतात त्या कंटिन्यू करणं गरजेचं आहे. महत्त्वाची गोष्ट, पानं काढल्यानंतर आपल्याला परत एक फवारणी त्या ठिकाणी सांगतो. जर तुमच्या हार्वेस्टिंगला पन्नास साठ दिवसाचं अंतर असेल तर आपल्याला सिजेंटा कंपनीचा टॉपास अर्धा एम एल पर लिटर या प्रमाणात एक फवारणी काढून घ्यायची. जर आपल्याकडे टॉपास उपलब्ध होत नसेल तर आपण त्या ठिकाणी चिमा मशीननी आपल्याला सल्फर साडेसातशे ग्राम ते एक किलोपर्यंत आपल्याला एक फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. ही फवारणी जर काढून घेतली तर कुठेही तुम्हाला भुरीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी जाणवणार नाही. आणि एवढंही करून आपल्याकडे ढगाळ वातावरण आहे, त्यासाठी आपण अँप्युलोमायसिन लक्षात घ्या, अँप्युलोमायसिन आपल्याला चांगल्या कंपनीचं घ्यायचं आहे. तुम्ही एक तर I P L I P एलचं तुम्ही अँप्युलोमायसिन घ्या किंवा टिस्टेन कंपनीचं घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही ताक एक लिटर घ्यायचं आहे, दोनशे लिटरला पाचशे एम एल तुम्हाला अँप्युलोमायसिन घ्यायचे. ही फवारणी चिंब फवारणी जर काढून घेतली तर भुरीची कुठलीही अडचण येणार नाही. त्यानंतर तिसरी गोष्ट, आपल्याला या स्टेजला आल्यानंतर phosphorus level, potash level, magnesium level चांगली ठेवायची. याच्यासाठी तुम्हाला दोन ते तीन डोस मी तुम्हाला ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून सांगतोय. आता ते ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना आपल्याला मुळी कार्यरत राहणं गरजेची. आता ही गोष्ट आपण एप्रिल छाटणीच्या बुकिंगा ज्या झालेल्या आहे त्या बुकिंगांसाठी आपल्याला मुळी ज्या ठिकाणी एकसारखं पाणी पडतंय ती मुळी सडायला नको, दोन्ही बाजूच्या ज्या मुळ्या म्हणतो आपण त्या ठिकाणी पांढरी मुळी आपल्याला कायम चालू ठेवायची. याच्यासाठी ड्रिपचं मॅनेजमेंट मी तुम्हाला प्रत्येक प्लॉटमध्ये जाऊन समजावून सांगणार आहे आणि याच्यापूर्वी सांगत आलेलो आहे, त्याच्यानुसार बदल पण प्रत्येक प्लॉटमध्ये घडून आलेला आहे. त्या पद्धतीने आपल्याला कामकाज करायचं आहे. आता राहिला विषय की आपल्या ड्रिपचे ॲप्लिकेशन या स्टेजला आल्यानंतर ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना बारा एकसष्ट तुम्हाला साधारणतः एकरी पाच ते सात किलोपर्यंत, त्याच्यामध्ये तुम्हाला झिरो बावन्न चौतीस लक्षात घ्या, I C L कंपनीचे तुम्हाला ग्रेड घ्यायचे आहे, चांगल्या क्वालिटीचे ग्रेड घ्यायचे आहे. बारा एकसष्ट एकरी पाच ते सात किलो, त्यानंतर तुम्हाला झिरो बावन्न चौतीस पाच ते सात किलो हे कॉम्बिनेशन आपल्याला एक ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊन घ्यायचे. त्यानंतर दुसरं दुसरं ॲप्लिकेशन देत असताना त्यामध्ये तुम्हाला पाच पंचावन्न सतरा महिंद्रा कंपनीचा पाच पंचावन्न सतरा पाच ते सात किलोपर्यंत आपल्याला घ्यायचे. त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट एकरी पाच ते सात किलोपर्यंत चांगल्या क्वालिटीचे घ्या, कुठलीही अडचण येणार नाही. या पद्धतीने जर तुम्ही दोन डोस देऊन घेतले, त्यानंतर मुळी चालू राहण्यासाठी थंडीचे दिवस असतील, तुमच्याकडे वाऱ्याची झुळूक असते, अतिशय गारवा त्या ठिकाणी झालेला आहे, याच्यामध्ये मुळीला प्रॉब्लेम येऊ शकतो. अशा वेळेस तुम्हाला सल्फर एकरी तीन किलो लक्षात घ्या, चांगल्या क्वालिटीचं सल्फर तुम्हाला घ्यायचं आहे. एकरी तीन किलो सल्फर घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला गूळ दोन ते तीन किलोपर्यंत घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रत्येक सांगितल्याप्रमाणे टोनर प्लस असेल, फ्रूट ड्रीप असेल किंवा नाईस जेल असेल, याच्यापैकी कुठलंही कॉम्बिनेशन आपल्याला एक त्यामध्ये देऊन घ्यायचं आहे. ही जर आपण डोस तीन व्यवस्थित पद्धतीने देऊन घेतले तर साईजला कुठेही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता राहिला विषय, बऱ्याच ठिकाणी काळ्या जमिनी आहेत, प्रॉपर जे आपण म्हणतो अपटेक प्रॉब्लेम येतोय, अशा ठिकाणी तुम्हाला मशागत मशागत करत असताना तुम्हाला ऐंशी ते नव्वद दिवसाच्या दरम्यान कुठलीही मशागत करायची नाही. परंतु ज्या ठिकाणी तुमचे सत्तर दिवसापर्यंत प्लॉट असतील त्या ठिकाणी तुम्हाला एक तीन ते चार बोटांपर्यंत आपल्याला तुम्ही फन हाकून घ्या किंवा बळीचा तास मारून घ्या, पण हे तीन ते चार बोटच आपलं गेलं पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला जर तुम्ही वापसा कंडिशन चांगली केली तर तुम्हाला जे शेंडे पिवळे पडताय त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीचं नियोजन करता येईल. आता याच पद्धतीने तुम्हाला शेवटपर्यंत कामकाज करायचं आहे. आता पुढे जाऊन पाणी उतरल्याच्या नंतर परत मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ नक्की देईल की जेणेकरून आपल्याला पुढे गेल्यानंतर शुगर एकसारखी आली पाहिजे, कलर एकसारखा आला पाहिजे, कुठली अडचण त्या ठिकाणी यायला नको. यासाठीच्या पण फवारणी मी तुमच्यासाठी देणार आहे. तरीही कोणाला अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील तर नक्की ऑफिसला कॉल करत चला. तुम्हाला ऑफिसचे बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करून आपले एप्रिल छाटणीच्या प्लॉटांच्या बुकिंगा चालू आहेत. आपल्या लिमिटेड बुकिंग असतात, आपण प्रत्येक प्लॉटवर व्हिजिट त्या ठिकाणी देतो. जर प्लॉट बुकिंग करायचे असतील तर प्लॉट लवकरात लवकर बुकिंग करून घ्या. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगितलेले आहे, प्रत्येकाने कॉल करून प्रत्येक शेतकऱ्याला ज्याला गरज आहे, ज्याला प्रॉब्लेम आहे त्यांनी प्रत्येकाने प्लॉट बुकिंग करा. ज्यांना गरज नाही त्यांनी केले नाही तरी चालतील, परंतु प्लॉट बुकिंग केल्यानंतर जे प्रॉपर काम करताय किंवा जे प्रॉपर काम करणारे अशाच लोकांनी प्लॉट बुकिंग करा, जेणेकरून आम्हालाही अडचण यायला नको आणि तुम्हालाही अडचण यायला नको. त्यानंतर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.